Let's go.
Mumbai सेंट्रलवरून रात्री 9 वाजताची आमची ट्रेन होती. आता कुठल्याही ट्रिपसाठी मी आणि अर्णव नेहमीच एक्सायटेड असतो. या ट्रिपमध्ये तर देवदर्शन होतं, ट्रेकिंग होतं, ॲडव्हेंचर होतं आणि अजून बरीच धमाल येणार होती. रात्री सगळे एकत्र जमल्यानंतर आम्ही सहभोजनाचा आस्वाद घेतला आणि जेवण केल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिली गोष्ट केली ती म्हणजे पत्त्यांचे डाव मांडले. प्रवास आणि पत्ते ह्याचं एक वेगळंच कॉम्बिनेशन आहे. पण जास्त वेळ आम्ही पत्ते खेळलो नाही, कारण पहाटे पहाटे लवकर उठून आम्हाला अहमदाबाद स्टेशनवरचा ढोकळा खायचा होता. आहे ना मजेशीर? रात्रीची राहिलेली कसर भरून काढण्यासाठी मी आणि अर्णव सकाळी परत पत्ते खेळायला बसलो आणि आमचा आवडता खेळ म्हणजे रम्मी, जो की आम्ही तासन तास न थकता न कंटाळता खेळू शकतो. अंघोळ झाली नाही तरी ती झाल्यासारखी दिसणं हे सुद्धा एक टॅलेंट आहे. दुपारभर एसीमध्ये बसून खूप कंटाळा आला होता. तर उतरायची वेळ झाली म्हणून मग मी आणि अर्णव पटकन सगळ्यात आधी दारापाशी जाऊन उभं राहिलो. जरा वारा खाल्ला, आजूबाजूचा बघितलं आणि पायसुद्धा मोकळे झाले. दुपारी 2 वाजता आम्ही द्वारका स्टेशनला उतरलो. उतरल्यानंतर सगळ्या ग्रुपमधल्यांनी पहिल्यांदा जी गोष्ट केली ती म्हणजे बॅगांचे नग मोजणे. भराभरा सगळ्यांनी आपापल्या बॅगांचे नग मोजले. त्यानंतर आपल्या सोबतचे जे कोणी होते ते नक्की उतरलेत ना, त्यांच्या बॅगा आल्यात ना, हे सगळ्यांनी चेक केलं आपापसात आणि मग फोटो सेशन सुरू झालं.
तुझं काय म्हणणं आहे? ही आणि ही बॅग तुला जात नाही, ही मी घेते. फोटो काढ ना.
आम्ही जी रिक्षा केली त्या एका रिक्षाचे 150 रुपये होते. मग त्या रिक्षात तुम्ही 1 जण बसा, 4 जण बसा, नाही तर 10 जण बसा, त्याचे 150च रुपये होणार. आम्ही 8 जण होतो म्हणून ते 150 रुपये आमच्या पथ्यावरच पडलं.
हा, हेच हेच हेच.
Adventurous journey towards hotel. माझा एक पाय बाहेर आहे.
तुम्ही दोन बसायचे. सगळ्यांच्या आधी आपण.
कविता इकडे ही घे.
105, 106 गेल्या चाव्या घेऊन गेले.
गेले.
दोन काय आपण एक मारला दुसरं.
पहिला आहे.
ही आहे आमची रूम,
कोण
हे आहे बाथरूम.
एवढंच आहे.
<laughs> लोकेशन.
थोडंसं ह्याच्यापासून लांब आहे. इथून मंदिर किती आहे द्वारकाधीश?
लांब आहे.
किती वेळ रिक्षात जायला लागेल ना?
हे फ्रंट फेसिंग रूम आहे आमची, पण ही बाल्कनी जरा सो हे असं आहे. आणि ही रूम आहे. दुपारी 2 वाजता उतरणार होतो, त्यामुळे मग ट्रेनमध्ये काही खाता नाही आलं, म्हणून मग आम्ही हॉटेलवर खायला पार्सल घेतलं होतं. मग त्यात होती पुरणपोळी. पुरणपोळीसोबत खायला आईने घरून चक्क तुपाचा डबाच कॅरी केला होता, इंडियन मदर. त्यानंतर आईनेच घरी केलेली शेंगदाण्याची चटणी आणि हे मेथीचे थेपले, त्याच्याबरोबर खायला लोणचं आणि सॉस. ह्या सगळ्यावर ताव मारून मग आम्ही फ्रेश झालो.
तर मी यांना विचारलं.
हाय हाय हाय, आम्ही आता सगळं आवरलं छानपैकी, थोडी रेस्ट केली, अंघोळ वगैरे केली आणि मग आता आम्ही निघालो आहे द्वारकाधीशाच्या मंदिरात. मंदिर फक्त 1च किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्यामुळे मग आम्ही चालत चालत बघत बघत जाऊ म्हटलं. नाही हॉटेल तसं ठीकठाक आहे, चांगलं आहे, म्हणजे स्टेशनपासून जवळ आहे आणि आता मंदिरसुद्धा 1 किलोमीटरच्याच अंतरावर आहे, त्यामुळे वॉकेबल आहे, काही हरकत नाही. मी त्या हॉटेलचं लिंक आणि त्याची वेबसाईट वगैरे नंबर ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते सर, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही नक्की चेक करा. इथे द्वारकेत खूप गायी आहेत, त्यांना काही इजा होऊ नये वाहनांपासून म्हणून त्यांच्या गळ्यात हे असे रेडियमचे पट्टे बांधलेत, म्हणजे रात्री अपरात्री तर रस्त्यावर फिरल्या तरीसुद्धा त्यांचा ॲक्सिडेंट होणार नाही. हाऊस बघा. मंदिराकडे जाता जाता हे स्मारक दिसलं. काय लिहिलंय कळलं नाही, पण खाली लिहिलेलं 1857 बघून एवढं तरी कळलं की हे त्या युद्धात होते. आणि इथे आमच्या बाबांनी आमच्याकडून पायपीट करून घेतली. त्यांचं असं म्हणणं असतं की आपण जिथे फिरायला जातो तिथे गाड्या घोड्यांमधनं न फिरता चक्क गुगल मॅप्स लावून चालत फिरायचं, म्हणजे तो रस्ता आपल्या लक्षात राहतो आणि नवनवीन गोष्टी बघायला मिळतात.
द्वारकाधीशाच्या मंदिराकडे चालत चालत जाताना रस्त्यात हे मंदिर लागलं. मंदिर तसं छान होतं, पण परिसर काही फार स्वच्छ नव्हता, त्यामुळे मग आम्ही आत नाही गेलो. तर बाबा, मी आणि अर्णव आम्ही तिघं चालत चालत सगळ्यांच्या आधी मंदिरापर्यंत पोचलो. माझं सगळ्यांची वाट बघत थांबून नुसतं काय करायचं म्हणून म्हटलं चला एक छानशी कॉफी पिऊयात. आणि कॉफी पिण्यासाठी हे एक मस्त कॅफे आम्हाला दिसलं. दिवसभराच्या प्रवासाने कंटाळलोच होतो आणि हॉटेलमध्ये कॉफी मिळाली नव्हती, म्हणून म्हटलं जरा फ्रेश होऊ. आणि लकीली हे काकासुद्धा मुंबईचेच निघाले, त्यामुळे मग काय सगळे येईपर्यंत मस्त गप्पा मारल्या आणि ह्या काकांचा एक छोटासा बाईट पण घेतला. खुश झाले ते.
कृष्ण, आपलं गोकुलम कॅफे आहे देवभूमी द्वारकेला. खूप चांगली कॉफी, सुरेख shakes, softy ice cream, snacks वगैरे आहे आपल्याकडे. तर जर तुम्ही द्वारकाला आले तर एकदम निवांत होऊन या. खूप चांगली आपल्याकडे सर्व्हिस आहे आणि खूप चांगले आपल्याकडे पदार्थ आहे आणि एकदम सात्विक याच्याने आपण बनवतो आणि देवाला नैवेद्य लावून आपण बनवतो. डेली आपल्याकडे फ्रेश असतं सर्व. जय श्री कृष्ण.
मी, बाबा आणि अर्णव इथे गोकुलम कॅफे म्हणून आहे एक ठिकाण, तिथे आलो आहे. मंदिराकडे जातानाच डाव्या हाताला हे कॅफे आहे आणि खरंच इकडे खूप छान त्यांनी कॉफी दिली आम्हाला आणि त्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही जर इथे आलात तर ह्या कॅफेला नक्की व्हिजिट करा. आम्ही आलो आहे द्वारकेच्या सुप्रसिद्ध द्वारकाधीश मंदिरात. हे आहे मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा पॅसेज. इथे तुम्हाला मंदिरात मोबाईल न्यायला परवानगी नाही आहे, त्यामुळे आपल्याला चपला आणि मोबाईल हे सगळं बाहेरच ठेवावं लागतं. पण तुम्हाला जर मंदिराच्या बाहेरचा फोटो हवा असेल तर आतमध्ये ते फोटो काढून देणारे फोटोग्राफर असतात, ते आपल्याला फोटो काढून हार्ड कॉपी देतात. एक आठवण. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे एकतर आपल्याकडे मोबाईल नसतात आणि गर्दीसुद्धा खूप असते, त्यामुळे आपल्या जवळच्यांचे हात अजिबात सोडू नका, नाहीतर चुकामुक होऊ शकते. मोबाईल ठेवण्यासाठी मंदिराच्या बाहेरच्या दुकानांमध्ये आपल्याला असे लॉकर्स दिसतात, पण इथे तुम्हाला पैसे द्यावे लागतात. आणि हे जे मंदिर ट्रस्टचे लॉकर आहेत तिथे तुमचं सामान फुकट ठेवता येतं, पण तिथे खूप लाईन असते. साधारण तासाभरानंतर द्वारकाधीशाच्या मंदिरात आमचं खूप छान दर्शन झालं. मंदिरात किती सुंदर पॉझिटिव्ह एनर्जी होती. दर्शन झाल्यानंतर या मागच्या रस्त्याने आम्ही मंदिराच्या पाठीमागे असलेल्या गोमती घाटावर गेलो. इकडचा सनसेट तर बघण्यासारखा असतो. नंतर हे इथे असं लोक दिवे सोडत होते. मलाही वाटलं आपण पण सोडावं, म्हणून मी पण सोडायला घेतला दिवा. पण नंतर मला तिकडची एक बाई म्हणली की काहीतरी मन्नत मागून हा इथला दिवा सोडायचा असतो. आता मला काय माहिती अशी कुठली तरी प्रथा आहे. मी आपला फोटो काढायचा म्हणून सोडला निवांत.
अरे ये पाणी टाकशील त्याच्यावर.
દ્વારકા નગરીની તાજી છાશ પીઓ ભાઈ, જીરા મસાલા છાશ, તાજા છાશ પીઓ ભાઈ.
लाईनमध्ये उभं राहून आणि फिरून फिरून भूक लागली म्हणून आम्ही आलो या हॉटेलमध्ये. तर इथे आल्यानंतर सगळ्यात सेफ गोष्ट म्हणजे डोसा, तो आम्ही घेतला. फार चांगलाही नव्हता, फार वाईटही नव्हता, खाण्याबल होता. वेळ मारून नेली. मी आता मस्त खाल्लं. मी, अर्णव, बाबा आणि काजारी काका आम्ही छानपैकी इथे डोसा खाल्ला. आणि आता आम्ही निघालो एवढ्या गर्दीत आमच्या ग्रुपमधल्या बायकांना शोधायला, कारण त्या गेल्या आहेत शॉपिंग करायला आणि आता आम्हाला त्यांना शोधायचं.
द्वारकेत आल्यानंतर शॉपिंगचे आणि खाण्यापिण्याचे अजिबातच हाल होणार नाही तुमचे. द्वारकेत सगळीकडे तुम्हाला गुजराती थाळी 130 रुपये ते 150 रुपयापर्यंत मिळून जाईल. इथे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, मंदिराकडे जातानाचा पूर्ण रोड हा दोन्ही बाजूनी कंप्लीट शॉपिंगचा आहे आणि इकडे बऱ्यापैकी रिझनेबल आहेत. छान घागरे आहेत आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. इथे फिरताना मला एक कमाल गोष्ट दिसली, ती म्हणजे ह्या पर्सेस. इथे सगळ्या प्रकारच्या पर्सेस एवढ्या सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये होत्या आणि तरीसुद्धा त्या भयानक रिझनेबल होत्या. म्हणजे ह्या सगळ्या पर्सेस 500च्या आतमध्येच होत्या. तुम्ही जर इथे आलात ना तर ह्यातली एखादी पर्स तरी नक्की विकत घ्या. तुम्हाला चार लोक विचारतीलच हे कुठून घेतलं.
पावभाजी, डोसा, गर्मागरम सब्जी रोटी के लिए पधारिए. जय द्वारकाधीश.
लव बर्ड्स.
बाजूला.
थोडी थोडी दे ना, थोडी थोडी दे ना. ए, कढी नको ती मला. हे काय काय आहे? फुलका, पापड, ही काय माहिती कसली तरी भाजी आहे, बटाटा, कढी, हा शेवभाजी आणि ही उसळ आहे. तर एकंदरीतच ही थाळी नाही आहे, थाळ आहे, थाळा. तर हा होता माझा ट्रिपमधला दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसाची सांगता मी अशी मस्त गरमागरम गुजराती थाळी खाऊन केली. तुम्हीसुद्धा इथे आल्यानंतर ही थाळी नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. माझा आज जो काही किरकोळ खर्च झाला तो मी इथे तुम्हाला देते आणि बाकीचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हालाही तुमचे बजेट ट्रिप प्लॅन करता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.